नमस्कार सगळ्यांना. काहीतरी चेंज आणि तोंडाची चव थोडीशी बदलण्यासाठी अत्यंत सोपी, पटकन होणारी पेरूचं पंचामृत. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? ग्रेट. तुम्ही सगळे छानच आहात असं मी गृहीत धरून माझा व्हिडिओ पुढे सुरू करते. तर नुकतेच गौरी गणपती झालेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्या घरी गौरी गणपती असतील त्यांना भयंकर थकवा आलेला असू शकतो, मला अगदीच कळू शकतं. तर तुम्हाला असं वाटेल परत ही काहीतरी एक recipe घेऊन आली, तर नाही, अशी खूप त्रासदायक मी काही recipe तुमच्यासाठी आणलेली नाही आहे. खूप गोड गोड खाऊन कंटाळा आलेला असतो, मोदक, पेढे आणि बर्फ्या, म्हणून थोडंसं काहीतरी चेंज आणि तोंडाची चव थोडीशी बदलण्यासाठी अत्यंत सोपी, पटकन होणारी आणि घरात असलेल्या संपूर्ण गोष्टींमधूनच बनणारी अशी मी एक तुमच्यासाठी recipe घेऊन आलेली आहे. तर ती आहे पेरूचं पंचामृत. हे अत्यंत अधिक दर्जा लागतं, तुम्ही प्लीज हे करून बघा. कधीतरी लोणच्याला ऑप्शन, चटणीला ऑप्शन, काही नाही तर नुसतं हे पंचामृत गरम पोळी किंवा गरम भाकरी, उत्तम जेवण आहे. तर तुम्ही हे नक्की करून बघा. नॉर्मल आपण जे पंचामृत करतो सर्व त्याला जे लागतं तसंच सगळं जिन्नस आहे, म्हणजे असं काही खूप वेगळं नाहीये, पण त्यात पेरू ऍड होणार आहे, त्याचा फ्लेवर ऑफकोर्स काहीतरी वेगळा येईल, चव डेफिनेटली त्याची वेगळी असेल. तर तुम्ही प्लीज करून बघा. आणि आता हे पूजेच्या आणि घरात गौरी गणपती ज्यांच्या असतील नसतील त्यांच्याकडे पेरू हा काही फार न मिळणारा न मिळणारं फळ नाहीये, म्हणजे पटकन आपल्याला कुठेही मिळू शकतं. तर चला मग बनवूया पेरूचं पंचामृत. तर मी आता काय काय आपण त्याच्यासाठी घेणार आहोत हे दाखवते. हा मी एक वाटी पेरू घेतलेला आहे. एक वाटी नाही, ॲक्च्युली एक बाऊल आहे, खूप छान असा मोठा बाऊल आहे. आणि माझ्याकडे पूजेला दोन पेरू होते, म्हणजे आले होते, त्यातला मी एक खाल्लाय तिखट मीठ लावून मस्त. दुसरा मी चिरून घेतलाय, एकदम बारीक चिरून घेतलाय. असं नाहीये की लालच पेरू लागणार आहे, पांढरा पेरू सुद्धा आपल्याला चालणार आहे. माझ्याकडे लाल होता म्हणून मी तो घेतलाय. तर असा मोठा बाऊल एक भरून लाल पेरू बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर चिंचेचा कोळ घेतलाय, तीळ आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे, शेंगदाणे आहेत तेही भाजून घ्यायचे, माझे ऑलरेडी भाजलेले आहेत. मिरच्या आणि कढीपत्ता, नंतर धणे पावडर, लाल मिरची पावडर, खोबऱ्याचे काप, पातळ काप, काजू, गोडा मसाला, गूळ आणि फोडणीचं लागणारं साहित्य, तेल, मीठ, मोहरी आणि असं सगळं. चला मग पटकन बनवूया पेरूचं पंचामृत. तेल गरम झालंय चांगलं. आता यात आपण मोहरी, जिरं, मेथीचे दाणे, मिरच्यांचे तुकडे, मी गॅस बंद करते कारण मी पितळ्याचं पातेलं घेतलंय, त्यामुळे फोडणी जळायची शक्यता असते. आता गॅस बंद करून मी त्याच्यात खोबऱ्याचे काप आणि काजू घालणार आहे. कढीपत्ता कढीपत्ता जरा आपण थोडासा त्याला वास लागेल म्हणजे तळून घेऊया थोडासा. आणि आता यामध्ये काजू आणि खोबऱ्याचे काप टाकलेत, हे थोडेसे लालसर होईपर्यंत आपण आता परतून घेऊया. मी गॅस परत चालू करते. खोबऱ्याचे काप आणि काजू छान तळून खरपूस असा खमंग घेतल्यानंतर मी त्यात पेरू घातला आणि छान तो परतून घेतला. एक एक तर पेरू पटकन शिजतो, त्याला शिजायला काय वेळ लागत नाही, पण तरीही थोडासा परतून घेऊया. आणि आपण बाकी आता सगळे त्यात मसाले घालूया. लाल मिरची पावडर, धने पावडर, गोडा मसाला हे सगळं घालून घेऊया. गोडा मसाला, लाल मिरची पावडर अंदाजाने घाला कारण आपण ऑलरेडी मिरची घातलेली आहे, हिरवी मिरची. धणे पावडर, हे तीळ भाजून याचं कूट करून घेतलंय, ते भरपूर घाला. हां, तिळाचं कूट घातल्यानंतर आपण दाण्याचं कूट पण घालणार आहोत. मी थोडं घातलं होतं पण माझ्या फोनची बॅटरी गेली, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यापुरतं मी आत्ता फक्त थोडं घातलंय. मी ऑलरेडी आधी घातलं होतं आणि फोन ऑफ झाला. सो दाण्याचं कूट, तिळाचं कूट, तिखट पावडर, लाल मिरची पावडर, धणे पावडर आणि गोडा मसाला असं आपण सगळं घालून घेतलंय. आता हे छान परतून घेऊया. आणि आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. पाणी अगदी थोडं घालायचं आहे कारण पेरूला तसंही पाणी सुटणार आहे त्यात मीठ आणि गूळ पडल्यानंतर, त्यामुळे पाणी अगदी नावाला शिजवण्यापुरतं घालायचं आहे आपल्याला. छान मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर यात आपल्याला गूळ घालायचा आहे आणि एक साधारण अर्धा चमचा चिंचेचा कोळ घालायचा आहे.
छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघताय त्याच्यात मी खूप पाणी नाही घातलंय, पण तरी त्याला ऑलरेडी आता पाणी सुटायला लागलंय. तुम्हाला दिसताना असं दिसेल की खोबरं करपलंय का, काजू करपलेत का, तर नाही. माझ्याकडे सगळ्यांना ते काळं कुरकुरीत आणि असं त्याला त्याला तो एक खरपूस असा वास यायला लागतो, त्यामुळे मी ते मुद्दामून तसं केलंय. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही लालसर करा, not necessary की मी जितकं काळं केलंय तितकं तुम्ही ते करावं. ते काळं नाही ॲक्च्युली, पण ते दिसतंय आता त्याला, ठीक आहे, म्हणजे करपलं नाही असं मला सांगायचंय. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ते लालसर आणि खमंग जितकं तुम्हाला हवंय तितकं ते तुम्ही तळून घ्या. सगळ्यात शेवटी आपण मीठ घालतोय, कारण मी म्हटलं तसं त्यांनी पाणी सुटणार आहे, त्यामुळे आधीच नाही घातलं मी. आता हे छान मिक्स करूया. आपण सगळं जिन्नस घालून झालेलं आहे. आता त्याला जे पाणी सुटेल आणि आपण थोडं जे पाणी घातलंय त्याच्यामध्ये ते छान शिजू द्यायचंय. पाच ते सात मिनिटात ते फक्त शिजणार आहे, फार वेळ लागणार नाहीये त्याला आपल्याला. मी शिजलं की तुम्हाला परत दाखवते. पण आपलं सगळं ऑलमोस्ट रेडी आहे आता. आता फक्त शिजण्यासाठी जो वेळ लागेल तेवढाच. काय कमाल वास सुटलाय. आपलं panchamrut रेडी आहे, पेरूचं panchamrut आपलं रेडी आहे. मी तुम्हाला आता काढून दाखवते एका भांड्यात, आणि अर्थात मीच चव घेऊ शकणार आहे, तुम्हाला मी ते देऊ शकणार नाहीये. पण तुम्ही ते बनवा आणि मला कळवा कसं कसं वाटलं, आवडलं का, ह्याच्यात अजून मी काही घालायला हवं का, माझं काही चुकलंय का recipe मध्ये, अजून काही मी करायला हवं का, प्लीज मला सांगा, मला आवडेल. मी काही तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये बरेचदा सांगितलेलं आहे, मी recipe कशा बनवायच्या दाखवण्यासाठी काही फार सॉलिड अशी प्रो नाहीये, <laughs> तो मी पण शिकतीये यूट्यूबवर recipe कशी दाखवायची आणि काय सांगायचं, किती नाही सांगायचं, किती बडबड करायची. मला एक कमेंट आली होती की तुम्ही recipe पेक्षा खूप बडबड करताय. मी तर काय करू, मी आहे खूप बडबडी आहे मी, आणि त्यात आता मला हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, आता मी इथे नाही बडबडणार तर मग कुठे बडबडणार आहे, म्हणजे प्लीज मला सांगा तुम्ही. तर एनिवे गमतीचा भाग सोडता तुम्ही मला सांगा कसं वाटलं, काय वाटलं आणि कळवा मला. मी तुम्हाला आता ते काढून दाखवते.
हे बघा, आपलं panchamrut आता रेडी झालेलं आहे. त्याचा काय सुंदर कलर आलाय आणि असं मस्त घट्ट मिळून आलंय. ते आता मी मुद्दामून ते मातीच्या भांड्यात काढलंय, त्याचा एक छान त्याला फ्लेवर लागेल. आणि खाऊया आता ते गरम गरम. हा हा, मस्त वास सुटलाय. पेरू आणि चिंचेचा कोळ, गूळ, तिळाचा असा खमंग वास सुटलाय. मी लगेच खायला बसणार आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा कसं वाटलं ते, आणि प्लीज मला सांगा, मला अपडेट करत राहा. माझे व्हिडिओमध्ये काय चुकतंय, तुम्हाला काय आवडतंय, काय नाही आवडत आहे, खरंच मनापासून सांगा. Okay, bye bye.